भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
बोटवर करायचं.
Rajshri.
Hockey.
Very good.
भारताचे चलन कोणते आहे?
हिमांशू, हिमांशू नाही. हां, चला आयुष. हां.
रुपया.
Very good.
भारताचे राष्ट्रीय बोधवाक्य कोणते आहे?
चला, राष्ट्रीय बोधवाक्य प्रज्वल. कोणते? कोणते आयुष, आरू? नुसतं लिहायचं पडलेलं राहतं त्यांना, पाठ नाही कोणीच केला. तर सांग.
सत्यमेव जयते. जसा पक्ष्यांचा थवा तसा विमानाचा काय?
विमानांचा काय? सांग जान्हवी.
गावा.
हां हां ताफा. Very good.
जशी चोथ्यांची थप्पी तशी चोरांची काय?
हां, आरुष, आरुष. काय? टोळी. Very good.
मेंढ्यांच्या समूहाला काय म्हणतात?
सांगा, मेंढ्यांच्या समूहाला काय म्हणता? मेंढ्या एकत्र असल्यावर. हां.
कळप.
Very good.
रात्री आकाशात ताऱ्यांचा दिसतो.
ताऱ्यांचा एकत्र असल्यावर तारे काय म्हणतात त्याला? ताऱ्यांचा काय? सांग.
पुंजका.
पुंजका.
पेंडी कशाची असते?
बरं, जान्हवी सांग.
गवताची.
Very good.
तांडा कशाचा असतो?
सांगा. हां हां, बरं सांग. उंटांचा. Very good.
गुच्छ कशाचा असतो?
हिमांशू, हिमांशू.
फुलाचा.
फुलांचा.
उंदर उंदर कशाची असते?
उतरंड. उतरंड कशाची असते? उतरंड.
मडक्यांची.
मडक्यांची. Very good.
पक्ष्यांचा थवा तसा द्राक्षांचा काय?
यांनी केला होता आधी. हां, बरं, थांब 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 थांब. पूजा सांग, द्राक्षांचा काय? घड. अरे वा, टाळ्या वाजवा पूजासाठी.
गोठा कोणाचा?
गोठा कोणाचा? आबी, आबी, आबी. हां, गाईचा गोठा. Very good.
ढोली कोणासाठी?
ढोलीत कोण राहतं?
पोपट. Very good.
गुहा कोणासाठी?
माधुरी, माधुरी. सिंह. Very good.
उंदीर कशात राहतो?
हा हा, राहिला. बरं, आयुष, आयुष. बीळ. हां, तोंडात नको घालू प्रतीक.
घोड्यांना बांधण्याची किल्ल्यातील जागेला काय म्हणतात?
<laughs> बरं, सांगते, सांग.
पागा.
बरोबर.
हत्ती राहतात ती जागा कोणती?
हत्ती कुठे राहतो? हत्ती, हत्ती सोपं आहे.
हत्तीखाना.
हा, बरोबर. उत्तर सांग.
हत्तीखाना.
हत्तीखाना, त्यालाच अंबारखाना असं पण म्हणतात. हा.
जसे मुंगी वारुळात राहते तसे कोळी.
कोळी, कोळी, कोळी काय?
पोळे.
कोळी, स्पायडर कुठे राहतो? कुठे राहतो माहिती नाही? जाळ, बरोबर.
सुरणीचे घरट कोणते?
सुगरणीचे. नाही, नाही.
खोपा.
खोपा, व्हेरी गुड. सुगरणीचा काय असतो? खोपा. झालं.
Thank you.
Very good. Clap for Ishwari and all student.